जालन्यात 130 वर्षाची परंपरा कायम. धुलीवंदन हत्ती रिसाल समितीच्या वतीने वाजत गाजत मिरवणूक काढून रंगपंचमी केली साजरी. जालन्यात 130 वर्षाची परंपरा असलेल्या धुलीवंदन हत्ती रिसाल समितीच्या वतीनं आज सोमवार दिनांक 25 मार्च 2024 रोजी सकाळी 11 वाजता वाजत गाजत प्रतिकात्मक हत्तीवरून मिरवणूक काढून रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे. यात जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. 130 वर्षापासून जालना शहरात धुलीवंदन हत्ती रिसाल समितीच्या वतीनं धुळवड साजरी करण्याची अनोखी परंपरा आहे. या परंपरेत शहरातील वेगवेगळ्या गल्लीतून प्रतिकात्मक बनवलेल्या हत्तीवर फुलांची बरसात केली जाते. त्यानंतर हत्तीवर बसलेला राजा नागरिकांना प्रतिसाद म्हणून रेवड्या फेकत प्रसादाचं वाटप करतो. ही मिरवणूक ज्या भागातून जाते त्या भागात मिरवणुकीनंतर कोणीही रंग खेळत नाही. ही 134 वर्षाची परंपरा जुनीच आहे. या परंपरेनुसार आज देखील जालना शहरातील नागरिकांनी मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी होऊन फुले, कोरडा रंग, गुलाल उधळत गाण्याच्या तालावर धुळवड साजरी केली आहे. सोबतच राजा देत असलेल्या रेवड्यांचा आनंद देखील नागरिकांनी लुटला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यासह धुलीवंदन हत्ती रिसाल समितीच्या पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पाणी टंचाई खूप कमी आहे. घाणेवाडी धरणामध्ये 30 ते 32% पाणी असल्यामुळं आमच्या समितीने जे असे ठरविले की ह्या वर्षी पाण्याचा उपयोग टाळून फक्त कोरडा गुलाल आणि फुलं लावून होळी साजरी करण्यात यावी. तर काल आम्ही अशीच होळी साजरा करण्यात आली, गुलाल लावला आणि फुलं उधळून साजरी करण्यात आली. आता ही आज आता मिरवणूक 5-10 मिनिटात सुरू होणार आहे. 135 वर्ष धुलीवंदन हत्ती रिसाला समितीचं आहे. आता 10 मिनिटात मिरवणूक सुरू होणार आहे. याची पार्श्वभूमी अशी आहे की 15 ते 20 दिवस अगोदर रंगण खेळायचे होळी. तर हे 1889ला आवळे, गाजरे, अग्रवाल, निर्वे, भवर ही जिथली जी कंपनी आहे 150 वर्ष 135 वर्ष अगोदर हे जमा झाले आणि त्यांनी असं एक हे केलं कानून की हत्ती आपण काढू, भारत माता काढू, प्रधान असतो आणि ज्या रस्त्याने मिरवणूक गेली त्याच्यानंतर कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. आणि तीच परंपरा 135 वर्ष झाली आज तागत चालू आहे. आणि राजा जे रेवडी जनतेला फेकतो आणि ते प्रसाद म्हणून जनता त्याचं ग्रहण करते. आणि माझी सर्व जनतेला अशी विनंती, आता मिरवणूक 10 मिनिटात सुरू होणार आहे, तर सर्व जनतेने सहभागी होऊन शांततेने बगर नशा पाणी करून मिरवणुकीत सामील व्हावे आणि शांततेने मिरवणूक पार पडेल अशी अपेक्षा बाळगतो मी.
रंग खेळणं केव्हा बंद होतं असंही
हां, ही जी 135 वर्षाची परंपरा असलेली, ज्या गल्लीतून आणि ज्या ठिकाणाहून राजा गेला त्याच्या पाठीमागं रंग कोणी कोणाच्या अंगावर टाकीत नाही. हे 135 वर्षाची परंपरा आज तागत तीच लागू आहे. राजा निघाला की पाठीमागं कोणी कोणाच्या अंगावर रंग टाकीत नाही. हे निजामकालीन 1889पासून चालू आहे प्रथा. अगोदर अगोदर जे हत्ती आहे ते घासपूसचा बनायचे, त्याला 15-15 दिवस लागत होते. नंतर मी 92ला अध्यक्ष झाल्याच्या नंतर आम्ही सुभाषजी आणि इथले भवर गौरक्षक ही आम्ही जी सर्व कंपनी आम्ही 92-93पासून हत्ती हा लोखंडी तयार केलेला आहे. आणि पुढं आमचं मनसं आहे की हा हत्ती बी आता जीर्ण झाला, पुढच्या वर्षी आम्ही प्लास्टिकचा हत्ती बनवणार आहे, फायबरचा पुढच्या वर्षी.